तर फ्रेंड, आजचा व्हिडिओ असा आहे की आपण काल हिना ॲप्लिकेशन केलेलं होतं केसांना. तर बघू शकता माझं कलर गेलेला आहे काम करून हाताचा. तर आपण केसांना हिना ॲप्लिकेशन केलं तर त्याला आपण लॉक करायचं आहे. लॉक करायचं असेल तर काय करायचं, सेकंड स्टेप, मी शॅम्पू नाही केलेलं आहे केसांना. सेकंड स्टेप करायचं आहे तर हा बराबर कळालं तुम्हाला, हेअर ऑइलिंग करायचं आहे. कसं करायचं हेअर ऑइलिंग, तुम्ही काय काय लावू शकता म्हणजे त्याला लॉक करण्यासाठी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले तर welcome and welcome back to my channel. तर माझं नाव आहे प्रियंका, माझा चॅनलचं नाव आहे प्रिटी प्रियंका. जर कोणी माझ्या चॅनलला नवीन भेट दिला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्याचं खूप म्हणजे खूप गरज आहे, सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीच जायचं नाही.
सबस्क्राईब
आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सोबत देखील नक्की शेअर करा आणि लाईक करा. तसंच विसरून जाता, मी तुम्हाला किती वेळा सांगतो सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, तुम्ही विसरून जाता. तुम्हाला पैसे द्यायचं नाही अजिबात, फ्री आहे. का सबस्क्राईब करत नाही माझ्या चॅनलला? मी मेहनत करत नाही का? व्हिडिओ करायला किती मेहनत लागते, मेहनतीचं फळ भेटायला पाहिजे ना. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा. कारण तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुमचे रिझल्ट वाचून लोक पण ट्राय करतील ना दुसरे. तर चला मग आपण काय कसं लावणार आहोत तर थोडंसं मी सांगते. सगळ्यात पहिले तुम्ही तेल प्रिपेअर करा. तेल प्रिपेअर करण्यासाठी एक भांडं घ्या, भांडं गरम करायला ठेवा. पाणी डबल बॉईल मेथडने आपल्याला गरम करायचं आहे, डायरेक्ट हीट नाही करायचं, कारण आपण मेहंदी अप्लाय केलेला आहे. मेहंदी अप्लाय केल्यानंतर कुठलं पण DIY म्हणजे शिजलेलं जे तेल असतं म्हणजे उकळलेलं डायरेक्ट गॅसवरती ते अप्लाय करायचं नाहीये. तर तुम्ही एक छोटीशी वाटी घ्या, तुमच्याकडे जे वाटी अवेलेबल आहे ते घ्या. तर सगळ्यात पहिले मी ते घेतलेलं आहे कॅस्टर ऑइल. कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडीचं तेल, माहिती आहे ना तुम्हाला किती स्ट्रॉंग असतं आपल्या केसांना, जे नरिशमेंट देतं आपल्या केसांना. तर मी ते घेतलेलं आहे कॅस्टर ऑइल. तुम्हाला जितकं लागतं तितकं घ्या, क्वांटिटी कम जास्त करू शकता. मी तर 2 ते 3 चम्मच घेतलेला आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे मी कोकोनट ऑइल, सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या केसासाठी. तर कॅस्टर ऑइल खूप घट्ट असतं, त्याला थोडंसं पातळ करण्यासाठी म्हणजे जास्त घट्ट लावल्यानंतर ते ब्लड सर्क्युलेशन होणार नाही आपल्या केसामध्ये. घेतलेलं आहे कोकोनट ऑइल म्हणजे खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे.
त्याच्यामुळं मी
आपल्या केसांसाठी खूप म्हणजे खूप उपयोग आहे, सगळे आपण यूज केलेलेच आहे कोकोनट ऑइल, ह्याचं खूप चांगलं रिझल्ट पण आहे. तर मी कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. तर त्याला आपल्याला डबल बॉइलड मेथडनी म्हणजे उकळवायचं आहे. तर मी इथं पाणी घेतलेलं आहे भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल तसं गरम करू शकता. तर मी ते छोटे पातेले घेतलेले आहे, त्याच्यामध्ये 5 मिनिटं किंवा 2 मिनिटं चांगलं गरम करून द्या, कोमट करून द्या, जास्त नाही. जे घट्ट ऑइल आहे ना त्याला पातळ व्हायला पाहिजे, लुजन अप व्हायला पाहिजे. झाल्यानंतर ते काढून घ्या. त्याच्यानंतर थर्ड इंग्रेडियंट आपल्याला अप्लाय करायचा आहे. मेन म्हणजे सगळ्यात चांगला आपल्या केसांसाठी वाढ देता. आजकाल सगळे ट्राय करायला लागलेत, तुम्ही का ट्राय करत नाही? तर इथं मी घेतलेलं आहे रोजमेरी एसेन्शियल ऑइल.
जे आपल्या केसांची जान आहे, आपल्या केसांच्या ग्रोथला इतकं पेनिट्रेट करतं, आपले केस चांगले वाढतील, चांगले हेल्दी पण राहतील. प्लीज इग्नोर करा, खाली खूप आवाज येत आहे. तर रोजमेरी एसेन्शियल ऑइल खूप चांगलं असतं आपल्या केसांसाठी. मी कधी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ काढेल सांगल ते म्हणजे रोजमेरी एसेन्शियल ऑइलवरती किती पण मोठा व्हिडिओ केला तर कमीच आहे, इतकं चांगलं असतं आपल्या केसांसाठी. तर तुम्ही ते करून घ्या, मिक्स करून घ्या. तर आता आपल्याला अप्लाय करायचं आहे. अप्लाय कसं करायचं आहे तुम्हाला माहितीच असेल, तुम्हाला कसं अप्लाय करायचं आहे. मी इथं घेतलेला आहे कोंब, कंगवा मी लाकडाचं घेतलेलं आहे. प्लीज लाकडाचा प्रयत्न करा तुम्ही घे जेवढं होईल तेवढं, कारण की म्हणजे आपल्या ब्लडला सर्क्युलेशन देतं. हे लिंबाचं कोंब आहे, मी बनवून घेतलेलं आहे स्पेशल गावाला. वास पण लिंबासारखा आहे, बघू काय मी आता हेच यूज करते. तर बघू शकता मी मेहंदी लावले होते केसांना. तर माझे केस असं पातळ आहे, विरळ आहे, त्याच्यामुळे लवकर गुंता होते.
कसं आहे तुमचे केस?
तुम्हाला कमेंट डाऊन मध्ये सांगा कुणाचे कुणाचे जाड असतात, म्हणजे बारीक मोठे असतात ना केस, माझे पातळ आहेत, लवकर गुंता होतं. तर सगळ्यात पहिले तर केस चांगलं विंचरून घ्या. विंचरून घेतल्याने आपल्या केसांची ब्लड सर्क्युलेशन होती आपल्या स्कॅल्पची. तर कंगवा जेव्हा लागतं ना आपल्या केसांना ब्लड सर्क्युलेशन होती, तर चांगलं विंचरून घ्या. माझ्यात गुंता नाहीये, मी काढले होते गुंता, तर मी विंचरून देखील घेतलं होतं, बाहेर जायचं होतं म्हणून माझं तेवढं गुंता नाहीये. मेक शुअर करा की तुम्ही म्हणजे चांगलं विंचरून गुंता काढून घ्या आणि ब्लड सर्क्युलेशन होतं ना आपल्या केसांचं, तेवढीच वाढ पण होती. तेल लावण्याच्या अगोदर ब्लड सर्क्युलेशन देणं खूप गरजेचं आहे, कारण की जे आपण तेल लावतो पूर्ण स्कॅल्प पर्यंत पोहोचायला पाहिजे ना. तर बघू शकता मी बंद बांधून बांधून नाही ना माझे केस इथं उडालेत अक्षरशः. तर प्लीज घरी जे लेडीज राहतात तुम्ही बंद अजिबात बांधू नका. बंद वाटलंच तर तुम्ही वेणी घालू शकता, पण बंद बांधू नका, कारण ते सवय झालेली आहे आम्हाला घरात लेडीजला. तर चांगलं रिटँगल केल्यानंतर आपल्याला अप्लाय करायचं आहे तेल. तर बघू शकता एक अप्रतिम म्हणजे ऑइल स्मेल येतो ना तेलाचं, काय सांगू मी. तर मी अप्लाय करत आहे. तेल लावणं खूप गरजेचं आहे आपल्या केसांना. आजकाल काही पण सांगतात, अजिबात ऐकू नका कुणाचं पण. तेल लावू नका असं सांगते, पण असं काहीच न, तेल लावायचं खूप गरजेचं असतं आपल्या केसांना. जसं आपल्या म्हणजे बियाला आपण शेतामध्ये धान्य म्हणजे खत घालतो ना, तसं खत आहे तेल आपल्या केसांसाठी.
झाडाला पाणी लागतं ना, तसंच आपल्या केसांना पण तेल लागतं. तर तेल स्किप करू नका आणि केसांची वाढ अजिबात म्हणजे होणार नाही. शक्य असेल तर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा हेअर ऑइलिंग करा, नसेल तर तुम्ही आठवड्यात एक वेळा देखील करू शकता किंवा महिन्यात 2 वेळा तरी, ॲटलिस्ट 2 महिन्यात 2 वेळा तरी करू शकता एक महिन्यात. अजिबात स्किप करू नका. जे माझे सबस्क्रायबर आहेत ते तरी स्किप करू नका, खूप म्हणजे खूप गरजेचं आहे तेल, कारण मी लावत आहे, मला माहीत आहे. चांगलं मसाज द्यायचं आहे आपल्या फिंगर टिपनं. गरम तयार होतं आपल्या स्कॅल्पला, त्याच्यामुळं ते पूर्ण स्कॅल्पपर्यंत पोहोचतं तेल. आजकाल बरेच जण म्हणतात तेल लावायचं नाही, हे नाही ते नाही, सगळं फेक सांगतात, कारण ते जास्त केमिकल वापरतात ना, त्याच्यामुळे सांगतात ते तसं. एरंडीचं तेल आपल्या केसांना खूप चांगली वाढ देतं. तर आपण डायरेक्ट एरंडीचं तेल एकटंच वापरू शकत नाही ना, केसाला खूप घट्ट असतं, जाड असतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काहीतरी घालून तुम्ही अप्लाय करा. तुमच्या केसाची वाढ बघा किती चांगली होती. ह्या फिंगर टिपनंच आपल्याला मसाज द्यायचा आहे, अजिबात नख वापरायचं नाही. आपल्या केसांमध्ये एकामध्ये दोन का फुटतात आपले केस, आपण तेल चांगलं वापरत नाही केसांना, त्याच्यामुळं स्प्लिटन्स जास्त होतात आपल्या केसांना. आपण आणि महागडे ट्रीटमेंट घेतो, तर त्याच्यापेक्षा आपण तेल चांगलं वापरा ना तुम्ही केसाला, तुमचे स्प्लिटन्स होणार नाहीत. ज्यांना जास्त स्प्लिटन्स झालेले आहेत त्यांनी ना काय मध असतं ना, मधामध्ये थोडंसं लिंबू पिळून तुम्ही डायरेक्ट लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. नुसतं मध देखील लावलं तर तुमचे केस म्हणजे लवकर रिवर्ट करतील आणि स्प्लिटन्स लवकर संपून जातील तुमच्या केसाचे. चांगलं मसाज द्यायचं आहे आपल्या केसाला. आणि मी तुमच्या घरी कोण असेल तर त्यांच्याकडून मसाज करून घ्या.
स्पेशली ज्यांना बाळ झालेलं आहे त्यांचे केस खूप गळतात. कारण का गळतात, त्यांनी एकतरी डिलिव्हरी झालेली असते आणि त्यांच्या अंगातलं सगळं म्हणजे विटॅमिन वायटॅमिन सगळं म्हणजे हे झालेलं असतं, मिस झालेलं असतं, त्याच्यामुळे ते गळतात. असं काय नसतं, बरेच जण म्हणतात बाळ हसल्यानंतर केस जाते, तसं काय नसतं. आपल्या एक बॉडीमधलं विटॅमिन कमी होतं, मिनरल कमी होतं आणि विटॅमिन D12 कमी होतं, त्याच्यामुळे आपले केस गळतात. तर त्याचं तुम्ही चांगलं म्हणजे खानपान घ्या, चांगले तुमचे केस गळणार नाहीत. असं काहीच नसतं, ते लॉजिक असतं. तुम्ही चांगलं खानपान घेतल्यानंतर काहीच होणार नाही, आपले केस गळणार नाहीत. जे डिलिव्हरीच्या नंतर केस खूप हेअरफॉल झालेला आहे त्यांना मी सांगत आहे, तुम्ही चांगले हेअर ऑइलिंग करा, DIY application करा, कुठलं तर एक DIY तुमच्यासाठी चूज करा तुमच्या केसासाठी आणि ते महिनाभर यूज करून बघा. एक आठवड्यातून एक वेळा DIY आणि एक वेळा हेअर ऑइलिंग केलं ना, तुमचे केस पुन्हा रिव्हर्ट करतील आणि तुमचे केस वाढ नाही तरी तुमचे हेअर ग्रोथ चांगलं होईल आणि डेन्सिटी पण खूप चांगली होईल तुमच्या केसाची. आपल्याला जे केस गेलेत त्याला ध्यान द्यायचं नाही, आपल्याला जे केस येणार आहे त्याला ध्यान द्यायचं. गेलेलं काय करायचं आपल्याला, त्याला येणाऱ्याला हे करायचं ना. तर बघू शकता माझं इतकं तेल संपून गेलेलं आहे. तुम्ही ह्याला चांगलं मसाज देऊन बांधून ठेवणार आहे. तुम्ही वेणी देखील घालू शकता. तुम्हाला जर 1 तास ठेवायचं असेल तर तुम्ही 1 तास ठेवू शकता. मी रात्रभर ठेवणार आहे. मी संध्याकाळच्या वेळेस शूट करत आहे, मी आता रात्रभर ठेवणार आहे आणि सकाळची धुणार आहे. मला काहीच होत नाही. अगोदर तर माझी मम्मी रोज लावून ठेवायची मला तेल, मला देऊनच द्यायचं नाही केस, तरी मी आता मी माझ्या. तर फ्रेंड्स, कसं वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला थोडं देखील माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत देखील नक्की शेअर करा. आणि तुम्हाला एवढं सुद्धा रिझल्ट आला तर प्लीज मला कमेंट डाऊनमध्ये नक्की सांगा तुम्हाला रिझल्ट आलाय का नाही. तर मी हेअर बंद बांधलेला आहे म्हणजे साधा, तर मला क्लच अजिबात आवडत नाही केसांना, मी क्लच जास्त लावत नाही, माझे केस दुखतेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही क्लच लावून बंद बनवून ठेवू शकता. त्याच्यानंतर थोड्या वेळाने तुम्ही विंचरून वेणी घाला. तेल लावल्या लावल्या लगेच केस विंचरायचं नाहीये. कोण कोण विंचरते, मी पण कधी कधी विंचरते, पण ध्यान ठेवा जास्त विंचरायचं नाही तेल लावल्यानंतर, कारण की जे आपण तेल लावलेलं आहे ते पूर्ण म्हणजे रूटपर्यंत जायला पाहिजे. जोपर्यंत पोहोचत नाही त्याच्या अगोदर तुम्ही विंचरता तर ते सगळं कंगव्याला लागतं, इथे तिथे लागतं, त्याच्यामुळं लावू नका, जास्त विंचरू नका. जसं तुमची मर्जी, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही विंचरू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तुम्हाला काय वेगळं बघायचं असेल तर प्लीज मला नक्की कमेंट डाऊनमध्ये सांगा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडची. तर बाय अँड टेक केअर.